वन विभागाकडून घेण्यात येत असलेल्या वनरक्षक पदासाठी उमेदवारांची शारीरिक तपासणी व कागदपत्रांची तपासणी कुपवाड वन विभाग या ठिकाणी आजपासून सुरू करण्यात आली आहे. यामध्ये दररोज 900 जणांची तपासणी केली जाणार असून वन विभागाकडून सांगलीतील कुपवाड ऑफिस या ठिकाणी उमेदवारांच्या शारीरिक चाचण्या व कागदपत्रांच्या तपासण्या सुरू आहेत. यासाठी पश्चिम महाराष्ट्रातून उमेदवार कुपवाडमध्ये दाखल झाले आहेत. ही तपासणी 13 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. काय झालं?
वनरक्षकच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आलो. आज सगळं सहकार्य करतात, व्यवस्थित सांगतात. डॉक्युमेंट वगैरे जे ओरिजिनल आणि झेरॉक्स घेतात, ओरिजिनल चेक करून वापस देतात. आणि फिजिकल तपासणी देखील होते. त्यामध्ये उंची, परत छाती आणि वजन चेक केलं.
बरं, कशाच्या परीक्षा चालू आहेत, कशाच्या तपासणी चालू आहेत आता?
वनरक्षक भरतीचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकल व्हेरिफिकेशन.
कुठून आलाय तुम्ही?
मी कोल्हापूरहून आलो.
नाव काय तुमचं?
निवास कडे.